नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्टार्ट होत आहे रात्रीच्या पावणे दहापासनं. तर आपण चाललेलो आहे रात्री आता कोल्हापूरला. तुम्हाला माहिती आहे आपण काल आलतो अं, बालाजीवरनं रात्री आणि आज रात्री आपण चाललेलो आहे. हे बघा, आपल्या बॅग्स तुरंत रेडी. आपण जे बालाजीला गेलतो सारे मेंबर तेच आहे, फक्त एक भैया नाही येते त्यांच्यासोबत. याच्यात खायचं सामान आहे, याच्यात कपडे. आता आपण घालून जाऊ. मी रेड शर्ट आणि पॅन्ट घालणार आहे, नाईट पॅन्ट. आणि काहीच आपण जाणार आहे, आपली गाडी आलेली आहे नॅनो मामा, तुम्हाला माहितीच आहे. आपण त्यांची गाडी केली, आता तिकडं जाऊया आपण. दादा पण रेडी झालेला आहे. तर गाईज फायनली आपण रेडी झालेलो आहे. आता वाजत आहे रात्रीचे दहा. हे बघा, सगळेजण रेडी झाले. घराला कुलूप लावले, आपण पण लावू. भैया घरीच आहे, तो जाईन आत्याकडे झोपायला. हे बघा, ते पण रेडी, पप्पा मम्मी मी पण रेडी झालेलो आहे. आणि मी शूज वगैरे घातलेले आता मस्त एकदम ऑगीचे. जाऊया आता आपण. आपले ज्ञानो मामा आलेले गाडी घेऊन.
जय नवनाथ महाराज की जय, गिरजा माता की जय, कालिंका माता की जय.
तर गाईस आता आपण निघलेलो आहे, आता आपण निघलेलो आहे जाण्यासाठी. सगळेजण आहे आपल्यासोबत.
देवता लक्ष्मी व्यंकटेश महाराज की जय.
तर गाईस आता वाजलेले रात्रीचे बारा आणि फर्स्ट स्टॉप घेतलेला आहे आपण इथं पेट्रोल पंपवर, भारत पेट्रोलियम. मस्त छान वाटतंय गाईस, गाडीमध्ये सगळे झोपलेले. <laughs> आता आम्ही दोन तीन जण सुटलो मस्त एकदम. तर गाईस आता आहे ना आपण आलेलो आहे वॉशरूमला, पण वॉशरूम कुठे आहे आपल्याला माहीत नाही. <laughs> इथं कुठे वॉशरूम आहे दादा? इकडून आहे, चल गाईस जाऊया मध्ये आपण. येस, भेटलं. तर गाईस फायनली आता वाजलेले सकाळचे सहा आणि आम्ही पोहोचलेलो इथं कोल्हापूरला. खूप जास्त थंडी वाजू लागलेली आहे, मस्त एकदम. तर गाईस फायनली आता आहे ना आम्ही इथं आलेलो आहे, रूम बघतोय. ट्राय करू आता रूम भेटते का नाही तर. तर गाईस आपण आहे ना ही रूम बघितलेली आहे, चला जाऊया आता मध्ये आपण. तर गाईस आता आहे ना आपली आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आपण प्यायला आलेलो आहे चहा, बाकीच्यांची पण झाली, येता येते. चहा पिऊन जाऊ आपण कोल्हापूरच्या देवीचे दर्शन करायला. सगळेजण रेडी झालेले आहे. आता आपण जाऊया गाडीमध्ये मंदिरापर्यंत आणि तिथून पुढं मंदिरात जाऊ.
तर गाईज आता आपल्याला सोडलेलं आहे मामाने इथं गाडीवाल्या. आता आपण जाऊया इथून मधी दर्शनासाठी. हे बघा, आता आपण जाऊया दर्शनासाठी. अं, माहीत नाही आपल्याला, पण विचारून जावं लागेल इकडून किंवा इकडून जाऊ दर्शनासाठी, दर्शन घेऊ. तर गाईज इकडनं रस्ता आहे, आता आपण इकडनं मध्ये जाऊ. एकदम मस्त वाटतंय गाईज. गर्दी पण जास्त आहे कारण की आज आहे संडे, त्यामुळं. तर गाईज इथं मम्मी आणि मावशी आहे ना, अं, वटीचं सामान घेत आहे, कारण की देवीला वटीचं सामान चढवतात. तर ते घेऊन जाऊया आता आपण मधी. आणि मी तुम्हाला सांगतो आपण इथं कशासाठी आलेलो आहे, कारण की आपण पहिले फर्स्ट गेलतो बालाजीचं दर्शन करायला. ते बालाजीचं दर्शन कंप्लीट होण्यासाठी आपल्याला कोल्हापूरला यावं लागतं आणि बालाजी कोल्हापूर दोन्ही झाल्यानंतरच आपलं बालाजीचं दर्शन जे आहे ते संपूर्ण होऊन जातं. त्याच्यासाठी आपण इथं आलेलो आहे. हे बघा. तर गाईज आता आपण जाऊया मध्ये.
मुखदर्शन व्यवस्था गणेश चौक येथून करण्यात आलेली आहे. तरी मुख.
आता वाजलेले दहा. आपण एक तासापासून इथं लाईनीमध्येच आहे. तिकडनं इकडं आलेलो आहे गाईज. आता जाऊया मध्ये. मध्ये फोन अलाउड नाही आहे वाटतं. तर गाईज आता आपण आलेलो आहे मेन दरवाजामध्ये, जाऊया आता. तर गाईज दर्शन वगैरे झालेलं आहे. मध्ये ना फोन अलाउड नव्हता, त्यामुळं मी दाखवलं नाही काही. तर आपले दर्शन वगैरे चांगले झालेले आहे. आता आम्ही इथं बसलेलो आहे नंदीजवळ, कारण की बाकीचे सगळे दुकानात ते शॉपिंगमध्ये लागलेले. आता इथं उन्हात बसलो, काही काम नाही आपल्याला. तर गाईज आमचं दर्शन वगैरे झालेलं होतं. त्यानंतर आम्ही इथं आलतो. इथं आहे ना, अं, भंडारा चालू होता, तर इथं जेवण करून घेतलं सगळ्यांनी. आता जाऊया, आपल्याला जायचं आहे ज्योतिबाला. तर गाईज फायनली आपण आलेलो आहे आता ज्योतिबाला. जाऊया आता मध्ये दर्शन घेऊया. आणि इथं आहे ना पिंक कलरचा गुलाल लावतात, तुम्हाला पण दाखवन मी. तर गाईज इथं आहे ना असं खाली उतरून जावं लागतं. गाईज फायनली आपण आलेलो आहे मंदिराजवळ. आता मध्ये जाऊ आपण दर्शन करण्यासाठी. आणि इकडे बघा तुम्ही, पूर्ण पिंक कलर उडलेला आहे गुलालचा. सगळ्यांनी पिंक कलर पण लावलेला आहे.
तर गाईस तुम्ही बघू शकता मंदिर. आपण आहे ना लाईनीने जावं लागेल आता, खूप मोठी लाईन आहे. तिकडनं स्टार्ट होऊन अशी आणि मग इकडून खाली मध्ये लाईन आहे. तर गाईस दर्शन वगैरे झालेले आपले. आणि इथं तुम्ही बघू शकता पूर्णीकडं पिंक कलरचा गुलाल उडलेला आहे. मला पण लागला थोडासा अंगावर.
If you found the one, you should never give her up. I think it's the way life changes when in love, yeah. I surround
तर गाईस आम्ही ना तिथून निघलो होतो ज्योतिबाहून डायरेक्ट. आता आता चाललेलो आहे गणपतीपुळेला आणि मध्ये थांबलेलो आहे जेवण करण्यासाठी. तर जाऊया जेवण वगैरे करू आणि निघूया मग गणपतीपुळेला. आता रात्रीचे वाजलेले आहे साडेआठ. तर गाईज आता आहे ना दुसऱ्या हॉटेलमध्ये आलतो, कारण की ते हॉटेल इतकी काही म्हणजे छान नव्हती. आता इथं विचारून बघू कसं सिस्टम वगैरे, आवडलं तर जेवण करून घेऊ मग इथंच. तर गाईज जेवण वगैरे झालेलं आहे आपलं आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. आता जाऊया आपण, गाडी पण रेडी आपली. पप्पा बिल भरून येऊ लागलेले. जाऊ आता डायरेक्ट गणपतीपुळे. फायनली आपण गणपतीपुळेला आलेलो आहे. गाडी लावली आणि आपण रूम घेतलेली आहे. तिकडे पण आहे आणि इकडं पण आहे. तर आपण इकडची रूम घेतली. हे बघा, हा एक हॉल आहे आणि हा एक हॉल आहे. तर गाईस आता लवकर झोपूया, उद्या सकाळी उठू, मग आपल्याला जायचं आहे गणपतीपुळेचं दर्शन घेण्यासाठी. गाईज आता मी ब्लॉगचा करतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye.